अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास दिव्य प्रभू रत्न ही कविता आपणापुढे सादर करणार आहे. कवी आहे विवा शिरवाडकर म्हणजे कुसुमाग्रज यांची ही कविता आहे. यांनी पुष्कळ बाबासाहेबांवर कविता लिहिलेली आहे. त्यातील एक कविता दिव्य प्रभरत्न मी आपणापुढे सादर करणार आहे. आता हे विभा शिरवाडकर म्हणजे समाजनिष्ठ होते, आत्मनिष्ठ होते आणि कवी, लेखक, कथाकार, समीक्षक सगळे कितीतरी गुण त्यांच्या अंगी लाभलेले होते. आणि म्हणूनच त्यांनी जे त्यांचं साहित्य लिहिलं ते कुसुमाग्रज नावाने. तर त्यांना तीन भाऊ होते, एक बहीण होती. तर त्या बहीणची लाडकी बहीण म्हणून, आद्याक्षर म्हणून कुसुमाग्रज ही आठवणी कायमची त्यांच्या लक्षात राहावी म्हणून बहिणीच्या नावावरून त्यांनी कुसुमाग्रज हे साहित्य पुष्कळ लिहिलं आहे. आणि मग त्यांना एवढंच काय, विद्या मंदिरातील रत्न, रत्नाने त्यांचं सगळ्या दूर गौरव व्हायचा की बापरे, हे विद्या मंदिराचं रत्न आहे. तर ह्याच रत्नाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबाच्या कविता लिहिलेल्या आहे. तर डॉक्टर बाबासाहेब हे भारतरत्न होते, घटनेचे शिल्पकार होते आणि ते सुद्धा पुष्कळ असे महामानव होता. तर त्यांच्यावर लिहिलेली एक कविता दिव्य प्रभू रत्न ही मी आपणापुढे सादर करते, ती पहा. दिव्य प्रभरत्न तू साधू वरदान, आद्य कुलभूषण तू भीमराजा, भीमराजा. सकल विद्यापती ध्यान सत्संगती, शास्त्र शासनामती बुद्धी तेजा, बुद्धी तेजा. पंकज नरवरारत स्वजन उद्धारा, भगवंत आमचा खरा भक्त काजा. चौदार संगरी शस्त्र न धरिता करी, कापला अरी पुरी रौद्र रूपा, रौद्र रूपा. मुक्तिपथ पूर्णता जीर्णमना स्मृती जाडिता, उजाडील अगतिक मार्ग साचा, मार्ग साचा. राष्ट्रघटना कृती शोभते भारती, महामानव बोलती सार्थ संज्ञा, महामानव बोलती सार्थ संज्ञा. शरण बुद्धासमी, शरण धम्मासमी, शरण संघासमी. भीमराजा शरण बुद्धासमी, शरण धम्मासमी, शरण संघासमी. भीमराजा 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 भीमराजा. अशा प्रकारात किती गौरविण्यात आला ह्या कवितेमध्ये या महामानवाला. की आपल्याला ही कविता सादर करताना अशा त्यांच्या कल्पनांचे म्हणजे खरोखरच ते अगदी रक्तच आहे. तर ही कविता अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.